त्याच्यानंतर जे स्मार्ट एज्युकेशन आहे ते दोन्ही पार्ट एकाच ह्याच्यात निघालायचे. जसं पहिलं एज्युकेशन, नंतर स्मार्ट एज्युकेशन. त्याच्यात तिसरा पार्ट येते मुलांचे मायनस पॉईंट. आज प्रत्येकाच्या मुलाचे जर डाऊट प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले असते तर प्रत्येक मुलाला शंभर पैकी शंभर मार्क मिळाले असते. ठीक आहे, पण इथे मुलाचे प्रॉब्लेम डाऊट सॉल्व्ह होत नाही. जे काही आपण पालक या नात्याने आपल्या मुलावर इन्व्हेस्टमेंट करतो, त्याचे कुठेतरी कशासाठी करतो की आपला मुलगा स्टेबल झाला पाहिजे, डॉक्टर, इंजिनियर, कलेक्टर जे काही बनायचं ते आपलं स्वप्न राहते की आपल्या मुलाला काय बनवायचं. ते त्याच्यावर तुम्ही मायनस पॉईंट त्याला क्लिअर करा की इथं तुम्ही जर हे एज्युकेशन घेतलं तर तुमच्या मुलांचे डाऊट प्रॉब्लेम हे सॉल्व्ह होणार. आता याचा काही प्लॅन बनवला नाही, फक्त डोक्याला सांगू राहिलो. प्लॅन जर बनवला असतं व्यवस्थित तुम्हाला सांगितलं असतं, पण मुलाचे तुम्हाला मायनस पॉईंट सांगता आले पाहिजे. चौथी गोष्ट, या सिस्टममध्ये आल्याच्या नंतर तुमचे प्लस पॉईंट, तुमचं याच्यामध्ये मानधन किंवा तुमचं बेनिफिट कसं होणार या गोष्टी तुम्हाला सांगता आल्या पाहिजे. असे चार स्टेपमध्ये तुम्ही प्लॅन बनवा, तुम्ही तुमच्या पद्धतीने बनवा, मी सांगतो म्हणून नका बनवा. तुम्हाला पहिले एज्युकेशनवर बोलायचं आहे, आजचं एज्युकेशन, पारंपरिक एज्युकेशन, त्याच्यानंतर आपलं स्मार्ट एज्युकेशन काय, आपण मुलांना काय देतो, त्याच्यानंतर मुलाचे प्लस मायनस पॉईंट. आता जसं मी नेहमी सांगतो, मुलं तीन प्रकारचे असतात, smart learner, fast learner, medium learner आणि स्लो लर्नर. ते तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगता आल्या पाहिजे. तसं मी तुम्हाला माझ्यापाशी डाटा आहे सगळा मी तुम्हाला पाठवतो, सगळ्याला सेपरेटली मी पाठवून देऊ शकतो. त्याच्यानंतर जे आपले चौथा आहे तो आपला plan, business plan, referral income. Business plan नाही म्हटलं तरी चालते सर. आज मार्केटमध्ये काय झालं, बिझनेस जर म्हटलं का लगेच ते साखळी दिसते, लगेच ॲटिट्यूड चेंज होऊन जाते लोकांचा. ठीक आहे, बस चार स्टेपमध्ये प्लॅन बनवा, सुटसुटीत, एकदम स्वीट आणि शॉर्ट. लोक बोरही नाही झाले पाहिजे. आता आपला जो बिझनेस प्लॅन आहे हा एक घंट्याचा बोलतो म्हटलं दीड घंटा एज्युकेशनवर बोलता येते आपल्याला, पण आपण का नाही बोलतो, लोक बोर नाही झाले पाहिजे. लोक जर बोर झाले ते ऐकणं आपलं सोडून दे. एकदम स्वीटमध्ये, शॉर्टमध्ये, जास्त काही डीपली नॉलेज द्यायचं नाही. बघ, हे तुझ्या मुलाचे मायनस पॉईंट आहे, हे जर प्रोडक्ट तू घेतलं तर तुझ्या मुलामध्ये काय बघ, याच्यामध्ये काय डेव्हलपमेंट होऊ शकते, हे फक्त तुम्हाला समजून सांगायचं. आता त्याच्यानंतर मी जे चित्र काढून दाखवलं तुम्हाला,
बंद.
नाही म्हणते काय आणायचं का?
तर तुम्ही काय लक्ष देता तुम्ही?
येस मॅडम, बंद करून टाका त्याला. सरचा आहे तुमचा आहे, हरकत नाही, थोडं डिस्टर्ब नका करू. माणसाचं चित्र आहे. मानेच्या वरचा भाग आहे ए ए पार्ट आणि मानेच्या खालचा पार्ट आहे बी पार्ट. असे दोन पार्ट मानवी जीवनात नाही. मानेच्या वरचा ए पार्ट आणि मानेच्या खालचा बी पार्ट. आपण कोण्या पार्टनं पैसा कमावतो?
ए पार्ट.
खर्च कोण्या पार्टला करतो?
बी ला.
चांगलं जेवण पाहिजे, चांगले कपडे पाहिजे, जेवायला चांगलं पाहिजे, कपडे चांगले पाहिजे. महत्वाची गोष्ट, आपण ए पार्टनं पैसे कमवतो, बी पार्टला खर्च करतो. मग ए पार्टला काय खर्च आहे? एक पाच रुपयाचा कंगवा, एक दहा रुपयाची तेलाची बॉटल, केस असेल तर कंगवा लागते आणि बॉटल पण लागते. बाकी दुसरा कोणता खर्च आहे का याला? पैसे काय कमावतो आपण? ए पार्ट डोक्यानंच कमावतो ना. मग याला पण कुठेतरी खर्च आहे. जे काही सेवन्टी किती पर्सेंट लोक, सतरा म्हणजे त्र्याहत्तर पर्सेंट लोक, सतरा पर्सेंट लोक ए पार्टला पैसा कमावते आणि त्र्याहत्तर पर्सेंट लोक बी पार्टवर खर्च करतात. आता आपल्याला डिपेंड करायचं आहे की आपल्याला या सतरा पर्सेंट मध्ये जर यायचं असेल तर याला पण एक खर्च आहे, याला पण आपल्याला ट्रेनिंग घ्यायला लागेल. जसं सरनं सांगितलं तर तीस आणि एकतीस तारखेला आपण एक लोणावळ्यामध्ये दोन दिवसाचा एम टी पी होणार आहे, मास्टर ट्रेनिंग प्रोग्राम. सर हा प्रोग्राम असा आहे ना, आता तुम्ही केला असेल नसेल केला मला माहित नाही, सरांनी नक्की केला असेल. तुम्ही केला का एम टी पी लोणावळ्याचा?
केलं.
तुम्ही केला? ते दोन दिवसाचं असंच प्रशिक्षण राहते का कुठंतरी आपण मनानं तना जर तिथं गेलो, म्हणजे फुल फ्रेश माइंडनं तिथे जर आपण गेलो तर आपल्याला हे जग काय आहे, एज्युटेक काय आहे, त्याच्यानंतर आपण कशा पद्धतीने काम केलं पाहिजे, तुम्हाला एक एक पॉइंट इथं क्लिअर होते. कुठे? एम टी पी त्या तीस आणि एकतीस तारखेला त्याची आपल्याला सगळ्या लोकांना आपल्याला जायचं आहे. जेवढी <clears throat> marketing system मध्ये एक म्हण आहे, जिसकी जितनी बडी फौज उसकी उतनी बडी मौज. इथं तुम्हाला फौज तयार करणं आहे. तिथं फौज तयार करून जर आपण गेलो, तिथं दहा लोक जरी तुम्ही बसवले, दहाचे शंभर होणार, कोणालाच माहित पडणार. एवढी ताकद आहे एम टी पी मध्ये. कारण जर ट्रेनिंग घेऊन जर आतंकवादी नक्षलवादी होऊ शकते ट्रेनिंगमुळे, तर ट्रेनिंगमुळे एक चांगला लीडर, एक चांगला योद्धा बनू शकत नाही, हंड्रेड पर्सेंट बनू शकतो. पण त्या प्रॉपर वेनं आपल्याला चालावं लागेल. जसं मी तुम्हाला सांगितलं, डुप्लिकेशन आपण जर केलं तर आपली टीम करणार आहे, नाही तर आपल्या टीमला काय घेणं देणं नाही आहे, त्याचं काही याच्यावर पोट नाही आहे सर.
याच्यावर पोट आहे का त्याचं? पण एक लाईफ, सक्सेसफुल लाईफ जर जगतो म्हटलं, आजपर्यंत जे आपण केलं तेच आपल्याला भेटलं. जर आपल्याला सक्सेसफुल लाईफ जगतो म्हटलं, काहीतरी वेगळं करावं लागणार आहे. आणि वेगळं करण्यासाठी आपल्याला काय, आज जर म्हटलं एखादा मार्केटमध्ये बिझनेस करतो तर दहा वीस लाख रुपये आपल्यापाशी नाही आहे. जर असले तर दहा वीस लाख रुपये आपण टाकले तर लगेच बिझनेस होणार, लगेच आपला धंदा चालणार असं होत नाही. तिथं सिंधी, मारवाडी, गुजराती लोकांचा दिमाग वापरावा लागते आपल्याला. तिथं एक वर्ष दोन वर्ष आपल्याला कंटिन्यू शटर ओपन करणे, डाऊन करणे करावं लागणार. म्हणजे सांगण्याचा उद्देश, एका दिवशी आज आपण लाख रुपये टाकले, हजार रुपये रोजचे कमावतो, हे होत नाही. मग कुठेतरी असं आपण एक प्रॉपर वेने काम करायला पाहिजे की कुठेतरी सक्सेसफुल होण्याचे जास्तीत जास्त चान्सेस आहे. आज एज्युटेक अशी सिस्टम आहे बॉस, काही इथं पैसे लावायचे आहे का एज्युटेकमध्ये? काय तुमच्या मुलासाठी तुम्ही पॅकेज घेणार, किती रुपयाचं पॅकेज घेतलं, किती इन्व्हेस्टमेंट आहे तुमची वाली?
साडेपाच हजार.
इन्व्हेस्टमेंट नाही आहे त्याची, ते इन्व्हेस्टमेंट नाही झाली. तुमच्या मुलासाठी युजेबल पॅकेज आहे ते, इन्व्हेस्टमेंट नाही, ते तुमच्या मुलावर शिक्षणावर होणारा खर्च आहे. ठीक आहे, इथं इन्व्हेस्टमेंट नाही म्हणतात साडेपाच हजार रुपये आपल्या मुलाचा युजेबल आहे, आपला मुलगा अभ्यास करत आहे. ठीक आहे, आपण साडेपाच हजार रुपये काय केलं, त्याला शिक्षणासाठी खर्च केला. पण शिक्षणावर खर्च केला, त्याच्या माध्यमातून आपल्या मुलाचं एक क्वालिटी एज्युकेशन आपल्या मुलाला भेटलं आणि सोबत एक आपल्याला अपॉर्च्युनिटी भेटली, काहीतरी एक करून दाखवण्याची एक संधी भेटली आपल्याला. आपल्या मुलाला आलेले रिझल्ट जर आपण चार लोकांना शेअर केले, बघा मॅडम, चार लोक खूप महत्वाचे आहे तुमच्यासाठी. चार लोक जरी तुम्हाला दोन साईडला या या साईडला भेटले, दोन या साईडला भेटले, बस झालं, कल्याण झालं. फक्त ते माझ्यासारखे असले पाहिजे बस. मी तर म्हणतो माझ्यासारखे तुम्हाला चार लोक प्रत्येकाला भेटावं. किती लोक सर? फक्त चार लोक. चार लोक जरी तुम्हाला भेटले ना, तुमचं लाईफ बदलून टाकते चार लोक. त्यासाठी आपल्याला क्वांटिटी मधून क्वालिटी काढा, असे भेटणार नाही चार लोक तुम्हाला. त्यासाठी आपल्याला घासा लागणार आहे, तिथपर्यंत पोहोचा लागणार आहे. आणि ते चार लोक तुमच्यासोबत का जुळतील याचं पण तुम्हाला काहीतरी दाखवा लागणार आहे की माझ्यामध्ये तू जर जुळला माझ्यासोबत तर माझ्यात एवढी क्वालिटी आहे का मी तुला पण मॅनेजमेंट करू शकतो. ते चार लोक तुमच्यासोबत काय जुळतील? तुम्ही प्लॅनच देत नाही आहे, तुम्ही ग्राउंड लेवलवर कामच करत नाही आहे, का जुळतील तुमच्यासोबत? कुठेतरी जो व्यक्ती काम करणार आहे त्यालाही माहित आहे का तुम्ही काम करत नाही म्हणून. त्याला पण एक सिनियर असा पाहिजे का ते चालता फिरता असला पाहिजे. ट्वेंटी फोर बाय सेवन जसा टीचर आपला अवेलेबल आहे तसं त्याच्यासाठी twenty four by seven leader पण लागणार आहे. तो लीडर, तो व्यक्ती तुम्हाला ऑब्झर्व करते का याच्यामध्ये आपण जर याच्यासोबत जुळलो, खरंच याच्यामध्ये पोटेन्शियल आहे का, याच्यामध्ये ताकद आहे का आपल्याला सपोर्ट करण्याची, तेव्हाच तो तुमच्यासोबत जुडणार आहे. ओके, तर अशा पद्धतीने आपल्याला चार लोक फक्त करत चला. सस्याची आणि कासवाची गोष्ट सगळ्यालाच माहिती आहे, काही सांगण्याची गरज नाही. आणि ते आता काय झालं, ते जुन्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. पण एक सांगतो, इथे जर आपल्याला सक्सेसफुल बनायचं असेल तर आपल्याला वेगळ्या माइंडनं विचार करावा लागणार, वेगळ्या पद्धतीनं आपल्याला काम करावं लागणार.
कुछ करने के लिए, कुछ पाने के लिए कुछ खोना पड़ता है. आतापर्यंत हा डायलॉग चालला, पण आता काय, कुछ पाने के लिए कुछ करना पड़ेगा, कुछ खोना नहीं पड़ेगा, कुछ करना पड़ेगा. त्याच्यासाठी आता एक जबरदस्त आपला प्लॅटफॉर्म आलेला आहे. त्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून खरं सांगतो का तुम्ही मला फक्त एक हजार दिवस द्या. किती दिवस? एक हजार दिवस म्हणजे किती दिवस झाले सर? तीन वर्ष?
तीन.
चला सोडून द्या, एक एक हजार दिवस सोडून द्या, एकच वर्ष द्या, तीनशे पासष्ट दिवस.
अडीच वर्ष.
किती वर्ष? एक वर्ष. एक वर्ष जरी तुम्ही मला दिले, एज्युटेक काय आहे ते तुम्हाला मी करून दाखवतो. फक्त आपल्या डोक्यानं आपण चालायचं नाही, सिस्टमला फॉलो करा. मी पण माझ्या डोक्यानं चालणार नाही, मी पण सिस्टमलाच फॉलो करतो. सिस्टमला जर फॉलो केलं, फॉलो जर आपण केलं तर जे काही गोष्टी आहे ते आपल्याला सोप्या वाटतात. सिस्टमला फॉलो करा, हंड्रेड पर्सेंट सांगतो, ही सिस्टम खूप काही देण्यासाठी आलेली आहे. आता जसं सरांनी आपल्याला पेपर आणलेलेच आहे आणि त्यांनी जे काही टीम लीडर आहे त्यांच्यापाशी जे गेले ना, त्यांनी दोनशे कोटी रुपये फक्त नेटवर्क मार्केटिंग इंडस्ट्रीमधून कमावलेले आहे. त्यांचं नाव विसरलो मी, हरकत नाही. हो सांगतो, दाखवतो मी त्यांचा फोटो पण दाखवतो.
भोजने साहेब.
तो कोणतरी साहेब आहे ते, त्यांच्यासोबत माझी ओळख पण आहे, हरकत नाही. दोनशे कोटी रुपये बिझनेस नेटवर्क मार्केटिंग इंडस्ट्रीमध्ये कमावले, एवढा पैसा त्यांनी कमावलेला आहे. प्रॉमिस करावं लागणार आहे की कुठतरी मी रोज दोन प्लॅन देणार, मी रोज तीन प्लॅन देणार, मी रोज दोन लोकांना भेटणार, दोन लोकांचा फॉलोअप करणार, तीन लोकांची जॉईनिंग करणार. कारण जो जोपर्यंत आपण अंदरून फुटत नाही ना तोपर्यंत काही मतलब नाही. मी येणार, माझा सिनियर येणार, पोकळे साहेब बोलणार, कोणी बोललं तरी काही फरक पडत नाही मित्रांनो. जेव्हा तुम्ही अंदरून फुटसान ना, आत्मसात करसान या साऱ्या गोष्टी, तेव्हा ह्या गो साऱ्या गोष्टीचं तुम्हाला काहीतरी चीज घडणार, काहीतरी फायदा होणार, तुम्हाला अंदरून फुटा लागणार. आपला लीडर बोलते, आपला सिनियर बोलते, कोणी बोलते म्हणून नाही, आपल्याला करून दाखवायचं आहे. आपण जर केलं तर हंड्रेड पर्सेंट आपल्याला एक लाईफ सक्सेसफुल बनते. एक लाईफ सक्सेसफुल बनण्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे? आपल्यापाशी एवढा पैसा आहे का? का आपण एक लाईव्हिश लाईफ जगू शकतो? नाही जगू शकत. पण याच्या माध्यमातून एक लाईव्हिश लाईफ आपण जगू शकतो. मला ह्याच गोष्टी कळल्या म्हणून मी आज ट्वेंटी फोर बाय सेवन या सिस्टमसाठी मी कार्यरत आहोत. आणि त्याच पद्धतीने तुम्ही एवढं नका करू, तुम्हाला एकच सांगतो का तुम्ही फुल टाइम नाही देऊ शकत तर पार्ट टाइम वेळ द्या. पार्ट टाइम तर देऊ शकतो, एक घंटा दोन घंटे आपण आपलं काम करत करत. अशा पद्धतीने पूर्ण प्लॅनिंग आहे. ही एम टी पी एकदा या एम टी पी लिहा, खरंच सांगतो तुमचं आयुष्य बदलून टाकेल. मी अशा चाळीस एम टी पी आतापर्यंत केलेल्या असतात लोणावळ्याला. महिन्यातून मी एकदा लोणावळ्याला जायचो.
मग सांगण्याचा उद्देश, इथं जे शिकलो ना, उभ्या आयुष्यात तुम्हाला इंडियाच्या कुठल्याही कानकोपऱ्यात जा तुम्ही, कुठलं स्कूल, कुठलीच कॉलेज, कुठलीच युनिव्हर्सिटी तुम्हाला पैसे कसे कमवायचे हे सांगत. पण इथे तुम्हाला उभ्या आयुष्यात तुम्ही काय केलं पाहिजे, तुमचे सारं विजन मिशन सारं इथं चेंज होऊन जाते. इथं तुम्हाला ज्या गोष्टी आजपर्यंत आपण शिकलो नाही त्या गोष्टी इथे शिकवते एम टी पी. इंटरनॅशनल लेवलचे ट्रेनर आपल्याला शिकवतात, ज्याचं एका दिवसाचं मान सव्वा सव्वा लाख रुपये, दीड दीड लाख रुपये राहते एका दिवसाचं. किती घंटे शिकवतात? सहा घंटे. सहा घंट्यातली दीड लाख रुपये एका दिवसाचे नेतात. कोण्या लेवलचं ट्रेनिंग असेल नाही?
आम्ही दहा केल्या. संतोष नायक महेश्वरीचा.
हम्म.
हा, संतोष नायक याला पाच पाच ट्रेनिंग संतोष नायकच्या केल्या आणि तीन महेश.